हाय हॅलो नमस्कार. आपण करणार आहे पणत्या. त्यासाठी लागणार आहे पणत्या तयार करतेला हा दोरा मिळतोय. हे आहेत वाट्या, त्याच्यामध्ये आपण वॅक्स ओतू शकतो या. आणि नंतर आहे वॅक्स, वॅक्सचे असे तुकडे मिळतात, वडी वडीमध्ये सामान असं भेटतं. आणि त्याच्यामध्ये असं स्टँड हे मिळते, जेणेकरून हे आपण असं ठेवू शकतोय, त्याच्यासाठी स्टँड आहेत. आता आपण दोरा कट करून घेऊया. असं छोट्या आकारामध्ये आपण दोरा कट करून घेऊया. नंतर दोरा कट करून झाल्यानंतर हे असं त्याला ओवून घ्यायचं, इकडून घालायचं आणि इकडून हे वात वरती काढायचं. नंतर ह्याच्यामध्ये ठेवून घ्यायचं असे. असं आपण करून घेऊया. चला तर या आपण ह्याच्यात आता दोरं ओवून घेतलेले आहेत. आता या पणत्यामध्ये एक एक करून आपण घालून घेऊया. आणि इकडं आपलं वॅक्सही आता पातळ झालेलं आहे. चला तर मग आता आपण पटकन या पणत्यामध्ये घालून घेऊया. तर एकसारख्या पणत्या ठेवून घेतलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये आता वॅक्स आपण हे अगोदर असे स्टँड करून घालणार आहे. बघा इथं ठेवलेलं आहे ना, असं ठेवायचं आणि त्याच्यामध्ये वॅक्स ओतायचं. आपलं वॅक्स पातळ झालेलं आहे, ते आता मी हे तेलाचं भांडं घेतलेलं आहे असं, आणि ह्याच्यात आता ओतून घेणार आहे. आता मी ह्याच्यात एक एक करून ओतून घेणार आहे. असं फुल्ल भरून घ्यायची आणि मग हळूहळू आपण सगळ्या पणत्या आता हे ओतून घेऊया. मस्त असं आपलं कडकडीत गरम पातळ झालेलं आहे, त्यामुळे शिस्तात करायचं, अंगावर पडू शकते. आता आपण हे सर्व पणत्या करून घेऊया आणि मग बघूया. आता आपल्या या पणत्यात सगळ्या ओतून झालेले आहेत आणि हळूहळू आपण ते वॅक्स आता थंड होईल तसं घट्ट होत आले, बघू शकता आता. तर आपण ह्याला घट्ट झाल्यानंतर बघूया, पूर्ण तयार पण ती झाली की बघूया. तर हे तयार होत आलं, ते पूर्ण साईडला लागलेलं आहे ना, हे पूर्ण काढून घेऊन साफ करून मस्त व्यवस्थित आपण घेऊया. चला तर मग आपल्या पणत्या वाळलेल्या आहेत, बघू शकताय किती मस्त दिसतात. एक पाव किलो वॅक्समध्ये 35 ते 40 पणत्या होऊ शकतात, बघू शकताय मस्त अशा आपल्या पणत्या तयार आहेत. चला तर मग व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.